नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसेनेत आनंदाचे वातावरण, चौफेर झाली फटाक्याची आतिषबाजी, गुलालाची ही झाली उधळण. eknath shinde यांच्या शिवसेनेला बसला जबरदस्त मोठा धक्का. ठाकरेंची शिवसेना जोमात, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे डिपॉझिट झाले जप्त. ठाकरेंच्या विजयाची महाराष्ट्रामध्ये होते सर्वत्र चर्चा. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. uddhav thackeray यांची शिवसेना पुन्हा नव्या जोमाने, नव्या ताकदीने महाराष्ट्रामध्ये शिंदेंच्या शिवसेनेत तोडीस तोड देत असून नव्या उत्साहाने, नव्या जोमाने उभी राहिली आहे. शिवसेना फुटली, काही बहुतांश आमदार, खासदार, नगरसेवक हे आजही eknath shinde यांच्या गटात सामील होताना दिसत आहेत. तर दुसरीकडे eknath shinde हे उद्धव ठाकरेंना धक्का देण्यासाठी एकही चान्स eknath shinde सोडताना दिसत नाही आहेत. तर तिसरीकडे पाहिलं तर राहिलेले निष्ठावंत शिवसैनिकांना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसेनेची मशाल हाती घेऊन विरोधकांना मशालीचे चटके देण्यास सुरुवात केली आहे. याचे द्यायचे उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सेनेचा झालेला दणदणीत विजय. भारतीय कामगार सेनेच्या पॅनलने विरोधी कर्मचारी पॅनल कामगाराचा धुवा उडवत अकरापैकी दहा जागेवर विजय मिळवला असून विरोधकांचे डिपॉझिट हे ठाकरेंच्या शिवसेनेने जप्त केले आहे. म्हणजेच शिंदेच्या शिवसेनेचे डिपॉझिट ठाकरेंनी जप्त केले आहे. उद्धव ठाकरेंच्या सतत सोबत असलेली भारतीय कामगार सेनेची महाराष्ट्रात संपूर्ण पसरलेली आपल्यास पाहाव्यास मिळत आहे. आणि याच भारतीय कामगार सेनेने गेल्या वेळी दिल्लीत भगवा फडकून महाराष्ट्राची विजयाची वाटचाल सुरू ठेवली आहे. सावित्रीबाई फुले पुणे सेवक विहार विद्यापीठ निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या संलग्न असणाऱ्या भारतीय कामगार सेनेच्या पॅनलने शिवसेना उपनेते भारतीय कामगार सेनेचे सरचिटणीस रघुनाथ घुची यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच बाळासाहेब आत्रे, शिवाजी उत्तेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अकरापैकी दहा असा मोठा विजय संपादन करून महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडून दिली आहे. या विजयामध्ये अध्यक्षपदी मनोहर राजपूत, सरचिटणीसपदी सोमनाथ कंदारे, खजिनदारपदी प्रवीण विनारे, प्रशांत पाटील यांची नेमणूक झाल्याचेही समजत आहे. उद्धव ठाकरेंनी उभे केलेली ही नवी शिवसेना यांचे जाळे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये चांगलेच पसरत असून त्याची सुरुवात पुण्यामध्ये झाल्याचं पाहाव्यास मिळत आहे. ठाकरेंची ही ताकद पुण्यामुळे हळूहळू वाढताना दिसत आहे. तर दुसरीकडे मोठमोठ्या शहरामध्ये ठाकरेंची असणारी वचक आणि धाक यापुढेही दिसून येईल असे या निवडणुकीच्या येणाऱ्या निकालावरून पुढे सांगण्यात येत आहे. यामुळे ही निवडणूक eknath shinde आणि uddhav thackeray यांच्यासाठी खूप महत्त्वाची मानली जात होती, कारण याच निवडणुकीच्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुकीचे गणित जुळले असल्याची माहितीही समोर येत आहे. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची लाट ही एकनाथ शिंदेंना वाहून नेते की काय आणि येणाऱ्या लाटेमध्ये eknath shinde हे वाहून जातात की काय आणि त्यांची किंमत आता एकनाथ शिंदे यांना मोजावी लागत आहे की काय, असे तरी जाणकार विश्लेषक म्हणत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हीच विजयाची वाटचाल uddhav thackeray कायम ठेवतील का? eknath shinde यांना हा आलेला पराजय धक्का देण्यासारखा आहे का? खरंच या पराजयातून काही शिकण्यासारखं आहे का? उद्धव ठाकरेंची शिवसेना खरंच महाराष्ट्रामध्ये आता विजयाची वाटचाल पुढे चालू ठेवणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.